टॉयलेट बाथरूमची स्वच्छता कशी करावी? टॉयलेट बाथरूमची स्वच्छता करताना दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक म्हणजे की तिथे कुठल्या प्रकारच्या टाईल्स आहेत आणि ते किती घाण झालेलं आहे, ह्या दोन गोष्टी नक्की लक्षात ठेवाव्यात. मग आपल्याला तिथे थोडा ॲसिडचा वापर करायचा का हे नक्की ठरवता येतं. खूप घाण झालं असेल आणि खरबरीत टाईल्स जर का असतील तर नक्की ॲसिड वापरू शकतो, परंतु ते पाण्यामध्ये थोडंसं मिश्रण त्याचं तयार करावं लागेल आणि हे वापरताना ग्लोव्हजचा वापर नक्की करायला लागेल. तयार झालेलं मिश्रण आपण चारी बाजूनी कोपऱ्या कोपऱ्यात आधी टाकून ठेवायचं. पाच दहा मिनटं झाल्याच्या नंतर ग्लोव्ज असलेल्या हातानेच घासायला घ्यायचं. टॉयलेट आणि बाथरूमचा जो ब्रश असतो, जो असा तिरका असू शकतो किंवा ज्याला असं टोक असू शकतं, अशा पद्धतीच्या ब्रशने चारी बाजू आधी घासून घ्याव्यात. जर का वेस्टर्न बाऊल असेल टॉयलेटचं तर ते खालच्या बाजूनेही व्यवस्थित स्वच्छ झालेलं आहे का हे पण बघणं तितकंच गरजेचं आहे. उभ्या टाईल्ससुद्धा स्वच्छ करताना इथे मात्र नक्की तारेच्या घासणीचा वापर आपण करू शकतो. जसं की काचेचं पार्टिशन आहे किंवा आरसा आहे, ह्याची स्वच्छता करताना मात्र रबरी घासणीचा उपयोग करायचा आहे. अगदी हलक्या हाताने पूर्ण काच स्वच्छ झालेली आहे का हे बघून परत मायक्रोफायबर या कपड्याने पुसून घ्यायची आहे ती काच आणि पार्टिशनसुद्धा. मगच तुमची टॉयलेट बाथरूमची स्वच्छता पूर्ण झाली असं होईल.